पहिली माझी ओवी ग बुद्धीला पहिली माझी ओवी ग सावित्री शिक्षणाला पाया तू घातला अशी शिधा अडाणी तू मातीपाशी शिकली अशी शिधा अडाणी तू पती पाशी शिकली मुली पहिली शाळा मुलींसाठी पहिली शाळा तू काढली दुसरी ओवी हो गायली तुझ्या ग दर्याला दुसरी ओवी हो गायली तुझ्या ग दर्याला दगड गोटे खाऊन चालवली तू शाळा दगड गोटे खाऊन चालवली तू शाळा घरा बाहेर काढले गुंडाने अडवले घरा बाहेर काढले गुंडाने

यशवंत बाळाला घेतला चौथी ओवी गायली तुझ्या थोर्याला चौथी ओवी गायली तुझ्या थोर्याला माणुसकीचा झराजा तनिल वाहिला माणुसकीचा झराजा तनिल वाहिला ज्योतिबाची सावली नाही तू राहिली ज्योतिबाची सावली सत्य धर्म प्रकाशात ते जाण तळपली सत्य धर्म प्रकाशात ते जाण तळपली दुखगीताच्या सेवेत देव दू ठेवी ला दुखगीता सेवेत देव दू ठेवी ला घेतला स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला भगिनी जाग मी संकटीन करीन भगिन यांना जाग मी संकटीत करीन ज्ञान जोही ज्योति लावी न हेच तुला नमन